हाय हॅलो नमस्कार. बऱ्याच दिवसातून व्हिडिओ येत आहे. तर आमच्या घरी काय काम चालू आहे माहिती आहे का? कालपासून काम काढलेलं आहे. तुम्ही म्हणता ताई कसला पसारा आहे हा घरात? तर सकाळपासून नाही येते, आताच आल्यात, थोडा वेळ झाला असेल. ते दुसरीकडे काम करून मग इथं आल्यात. तर ते आपलं देवघर होतं, तिथं थोडेसे पायरी वगैरे बनवायचं बरेच दिवसापासून चाललंय. बरेच म्हणजे वर्षापासून, पाच वर्ष झाली. तर असे ड्रॉवर वगैरे बनवलेत
लाईक कर, सबस्क्राईब कर.
अशा छानपैकी काम चालू आहे. आणि या पोरांनी डोकं खाल्ले नुसतं बिनकामाचं. आती हा हा
मुझे मार मार खाना पसंद है, मुझे मारते हुए तुम,
असं माहिती ना, त्या पोरीला सांगितलं अभ्यास करायला, अभ्यास करत नाही.
मुझे रोना,
कंटाळा आलाय कंटाळा.
मुझे रोते हुए तुम, मुझे रोना पसंद है, मुझे मारते हुए तुम.
आणि पप्पा आल्यावर आता बर
मग धिंगाणा, मग तांडव.
बर असं वैताग देतात पोरं अभ्यासाचं. गप की झालं चालू यांचं, गप्प बसा.
ए चुपटे
असे ड्रॉवर बनवले त्यांनी.
चुपटे बसा.
हे बघा, असं मस्तपैकी हेच काम आहे.
लागते शंभ्या शंभ्या हात दुखतेत रे, हात दुखतेत.
होत नाही का रे?
हा.
शंभ्या हात.
हा, ते दादांचा मुलगा आहे. कितवीला आहेस रे तू शाळेत?
नवी.
नववी. तो बघा मदत करू लागायला आल्या पप्पांना छानपैकी अशी.
हा, मी पण जातो.
आणि हे आमचे टोनगे.
झिके का नाही सांग.
कसं आहे किचन मध्ये पसारा, किराणा भरलाय मी मगाशी, तो असा भरून ठेवायचा राहिला भरायचा. स्वयंपाक वरण केले आणि पुची भाजी केली छानपैकी.
दुसरं काही येत नाही का रे?
शंभू गप्पा वैस
मुझे मार खाना पसंद है.
पप्पा मी हा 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 बरं चल घे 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 तू घे.
लो.
जाणार आहे पप्पांना लाईव्ह सगळं. ओके करा, अजून करा धिंगाणा.
टाडा.
चाललंय यांचं काम. असं ड्रॉवर तयार केलं त्यांनी. दिसेल फायनल लुक उद्या कसं झालं ड्रॉवर ते. अगं जा जरा अभ्यासाचं बघ जा.
नको, कंटाळा आलाय.
तिच्या तोंडात राहिलं ते गरम पाणी. एक नमुनाच आहे बघा. आती करतोय असं नाही वाटत आहे का? हा आती आती ते पण आहे की, ते पण आहे दादा. बघ कसं न्यार उभा आहे, कसं बघ काम बिम लक्ष का त्याने काय केलंय अरे?
आणि मी क्रिकेट खेळताना बघायला पाहिजे.
हो का?
पण आता आले.
आता बघा, आता पाटील आल्यात, आता सगळ्या जागेला चिडचिप होतात सगळीच. काय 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 शंभू दादा, काय दीदी? आज पाटील आमचे लवकर आले.
असा पसारा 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 चालू आहे बघा. चला आता भेटू आम्ही करतो. आमच्या भाकरी करायची राहिली, भाकरी करते. आणि सगळा घरात राडा रपाटा आहे, त्याच्यामुळे काय म्हणू नका कोणी मला, ताई तुमच्या घरात किती पसारा आहे. तर हा असंच दोन दिवस झालं पसारा चालू आहे. अं, <laughs> हा का लाईव्ह चालू आहे.
पप्पा कुठं नाही जायचं? गाडी घेऊ का? चाबी मम्मी, चाबी.